थांब, थांब.
बांगड्या बरं
बुवा ना तुम्ही.
तर कशा आहात सगळे? एका नवीन ब्लॉग मध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. केळवंत झालं आणि आता आम्ही निघालोय प्रणितच्या हळदीचे कुर्ते घ्यायला, पिवळेवाले. तर कव्वा आणि साहिल आहे, मर्डेकर आहे, मांजरे नाही मर्डेकर, आणि बाकीचे सगळे गेलेत कामाला. तर आता आम्ही तिकडे जातोय आणि एकंदर आता जेवढे मेंबर आहे तर त्या सगळ्यांची साईज आणि एक प्रणित हे स्पॉन्सर आम्हाला प्रणितनेच केलं ना, नवरदेवानंच केलं ना स्पॉन्सर कुर्ते हळदीला, येल्लो कुर्ते. आणि आता ते आम्ही घ्यायला जातोय. तर आधी गिअर गॅलेक्सीच्या इथं आलोय. साहिलला गाडीचे काय ते एक पार्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. आणि मग इथून आम्ही आधी लाल लालबागला जाऊ, आमच्या बजेटनुसार लालबाग आणि त्यानंतर दादर स्टेशन. तर तिथं आम्हाला परवडीस आमच्या भेटेल. जेवढ्या दिल्या नाहीत प्रणितने तेवढ्या ह्याच्यात आम्हाला दहा ते अकरा कुर्ते घ्यायचे. पण आता बघू किती बसतायत ते, बजेटमध्ये बसतायत की बजेटच्या बाहेर जातायत आणि काय कसे आहे. परत प्रत्येकाला आता प्रत्येक जण नाही आहे, खरा रविवारचा प्लॅन होता पण मग लेट होतंय थोडं. त्याच्यानंतर मग आम्ही ठरवलेलं की आता आम्ही तिकडे जातो आणि मग बघतो काय कसे आहेत ते कुर्ते. आणि मग त्यानंतर एकंदर प्लॅन अजून आहेत भरपूर, आता मीटिंग होतीलच, दररोज होतच मीटिंग. आणि कालपर्यंत स्व खुशीनं स्वतःच्या आनंदानं दिला नाहीत आम्हाला. आता आम्ही निघू इथून. आणि हा ते कुठला आहे रे हा मोठ आणि हा कवा नवीन फोन घेतला ना प्रणितच्या लग्ना खातीर, मोटो मोटोरोलाचा आहे, eighty six eighty six power.
काय बोलू मी?
काय बोलू,
संदेसे आते है.
हा बघून आलास तुझा पिक्चर.
नाही, मी आता आर्मीची दारू पितो.
ट्रॉमा लागला, ट्रॉमा बॉर्डर टूचा सगळ्यांना.
बोल भावा, काहीतरी बोल.
आणि मी माझ्या माझ्या मित्राचं लग्न आहे. मी माझ्या मित्राच्या लग्नामध्ये खूप मजा करणार आहे.
हे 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 हे
महाकाल आहे.
सिद्धी सिद्धी.
तर काय, मी मी माझ्या माझ्या मित्राचं एक तारखेला लग्न आहे आणि तीस एकतीस तारखेला हळद आहे. तर मी माझ्या मित्राच्या लग्नामध्ये खूप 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 मजा करणार आहे.
आणि फुल तमाशे होणार आहेत.
तमाशे विमाशे सगळे करणार आहे. पहिला ह्याचा कुर्ता फाडणार आहे. ह्याचा कुर्ता पहिला फाडणार आहे.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
दुसरा कुर्ता तुषारचा असणार, तिसरा कुर्ता लोचन, चौथा मर्डेकर, पाचवा हा बस.
आणि माझा माझा कुर्ता मीच फाडणार.
याच्यात ही व्हरायटी असते. कुर्ता फाडण्यात पण एक कला असते, कला धर्म असतो. बाबा हे वाटतं
आम्ही आमच्या कला
हा तुषारला होईल ना.
विचारलं.
भाई हल्दी मध्ये काय पैटर्न?
हळदीसाठी
हल्दी हल्दी का कुर्ता लेना है, दस कुर्ता बारह कुर्ता कुछ है? ये बेसिक नहीं चाहिए भाई, थोड़ा कुछ है अपने पास नहीं अलग ऐसा? हाँ मतलब बताओ कुछ रहेगा क्या है इसका भाव क्या है?
क्या देखा
सही बोलना भाई, ऐसा मैं बोलोगे आप तीन सौ चार सौ नहीं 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 नहीं। तो अच्छा डील तो दूसरी भी जगह मिल रहा है फिर. अच्छा आपके पास डील अच्छा देखो कुछ है तो.
गोल्ड कॉइन वाला इधर दो सौ में दे रहा था वो, इसके लिए वो दोस्त ने फोन किया. रिद्धि सिद्धि किधर है? रिद्धि सिद्धि हाँ, लालबाग का राजा का गेट के सामने बोला वो रिद्धि सिद्धि करके.
अच्छा वो ये आप कितने में छोड़ोगे? तीन सौ बहुत महंगा है, फिर मतलब
चला एवढा ना आपलं बजेट. चला चल पुढं बघू. बजेटच्या ह्याच्यानुसार जरा बाहेर जातोय. बजेट एक दोनशे पर्यंत आहे, कारण की खास नवरदेवानच आम्हाला हे पैसे दिलेले आहेत.
मागे ना मागे असेल.
ए राजाच्या गेटच्या समोर बोलला, हिथं असणार, हिथं हिथंच कुठेतरी असेल तो. रिद्धी सिद्धी रिद्धी सिद्धी रिद्धी सिद्धी रिद्धी सिद्धी. पोरांची तयारी बघा, केस कापण्यापासून पायाच्या चपलांपासून सगळी शॉपिंग चालू आहे. लग्न कोणाचं आहे आणि खरेदी कोण कर कोण कोण करतोय? लग्न कोणाचं आहे, खरेदी कोण कोण करतोय? अरे कुठं आहे रिद्धी सिद्धी?
अरे टाक ना, मॅपवर टाक ना.
अरे इथं फिरता एवढं दिसत नाही आणि तू मॅपवर टाक बोलतोय.
तुला एक तुकडा आहे.
हा ते बघ रिद्धी सिद्धी. अरे पण तो कुर्तावाला नाही आहे रे,
पडदेवाला आहे.
परदेवाला आहे. लोचनला फोन करून सांग,
पडदे घालायची का काय?
भाई मंडपाला पडते का मी पडतात का सांगा भाई.
लोचन आम्हाला कुठल्या दुकानात पाठवलंस तू? बोलतोय ते शूट कर कारण की रेट आम्हाला भेटलं, ते दुकान भेटलं आम्हाला ह्याच्यानुसार, पण व्हरायटी आणि नाही तिथं. आता इथून आम्ही जातोय धारावीला. साहिलला माहिती आहे कुठं भेटतात ते, मॅन्युफॅक्चरिंग वाटतं आहे तिथं. तिथं आता धाव धारावीत आम्ही आता धारावीत गेल्यावरती पण तिथं काय काय अजून आहे. आणि शेवटचा ऑप्शन हा दादर स्टेशन आहे. तर आता इथून निघतोय आम्ही धारावीला. चल कर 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 कर. ती गाडी पडलेली आहे बंद साहिलची, चालू होताना नाकेनाव आलेत. होतात असे छोटे छोटे प्रसंग मोठ्या मोठ्या लग्न कार्यात असे होतात. आहे की ना पेट्रोल?
पेट्रोल निघा नाही.
मग गाराटली की काय गाडी?
ठीक नाही ना? झाले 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 झाले. असा पकड, असा पकड, असा पकड, असा पकड. हा, पुढं पुढं. हा, हात अजून लांब कर. हा, तर आता प्रभा लालबाग गणेश गल्लीच्या इथून निघतोय आम्ही आणि एल्फिस्टन फुल मार्केट इथून डायरेक्ट असं म्हणजे तो मागचा रस्ता आहे धारावीत जायला सायनचा, त्याच्यातून जातोय धारावीत. आणि धारावीत आल्यावरती आम्ही बघितलेला आहे कुर्ता आणि तो फायनल केलेला आहे
आणि हा इथे
आणि फायनल केलेला आहे. तर आता आमच्या बजेटमध्ये पण ते जरा बसतंय, पण आता मेंबर अचानक असे वाढलेले आहेत की बजेट आता आमचा आउट ऑफ गेला. आता नवर आणि आता आम्हाला कसं तरी वाटतं की नवरदेवाला परत फोन करावा आणि बजेट वाढव म्हणून सांगायला. तर धारावीत इथं आलोय. हा सगळी साईज बीजचं लिखाण आमचे सेक्रेटरी साहिल मर्डेकर बघतात आहे.
भाई बजेट हल्लं मी जबाबदार नाही, खाचा माझा दोन पर्सेंट.
<laughs> हा, तू फोन ठेव तिथं. वा, मग बोल काहीतरी, कसं वाटतंय?
काय बोलू भाई,
पहिल्यांदा एवढा आपण खर्च करतोय कशाला? ज्याचं लग्न आहे तो एक फोन तरी केला नाही त्यांना. भावना काय तुमची तयारी झाली?
कल्प्याचा लय मला राग आलाय, फक्त भेटू दे मला.
गेला एक महिना झाला आम्ही सगळं ग्रुपवरती डिसिजन करतोय. कल्पेश मेसेज बघतो पण अजिबात काय बोलला नाही, काय नाही. आणि आता एंड टायमिंगला जेव्हा आम्ही इकडे आलो धारावीत येत होतो सायनला फोन करतो, मी कन्फर्म आहे मी येतोय. अरे मग आधीपासून सांग ना. आता तोंडावर म्हणजे जेव्हा ताण लागते तेव्हा वीरखान्याला घेतले असं झालंय. राज होता, राज होता, त्यांना कॅन्सल केलं, त्याची एक्झाम आहे. ऋतिक कन्फर्म केलं नाही, बाकी सगळे आम्ही कन्फर्मच होतो. फक्त कल्पेशचाच एक डाऊटफुल होतं, पण कल्पेशने असं काही गडबड केलं नाही. आणि इथं आम्हाला लालबागपेक्षा कमी दरात आणि चांगल्या क्वालिटी अशी भेटते.
टाक ना
काय झालं?
टीव्ही घालू का? तुषारचा भाऊ कॅन्सल बोलतोय.
कोण? अरे नक्की काय ते सांग ना बाबा.
साहिल मांजरेकर.
मग आपल्याकडे असं.
त्या आता त्यांना स्वतःच सांगितलं ना तुषारचा भाऊ म्हणून. साहिलच्या हातान दे, तुझ्या हातान दे, तुझ्याकडे दिलं ना.
घे तुझ्या हाताने भाई मुद्दल झाले हजार.
हा, हे बघ प्रणीत भावा, ऍडव्हान्स आम्ही देतो, ऍडव्हान्स देतोय आणि हे सगळं बुक झालेलं आहे फायनल.
अंकल अंकल ये एडवांस, बाकी मैं कल इवनिंग को आपको दे दूंगा, ठीक है? Thank you uncle.
तर झालंय सगळं काही डन केलेलं आहे. ॲडव्हान्स येईल एक दोन तीन दिवसात, ऑर्डर दिलेली आहे, ती येईल. आणि आता आम्ही आलो आहे ताक प्यायला आणि हे घेतात तिथं पाण्याची बॉटल, कारण की पाणी पण नव्हतं प्यायलेलो. तर आता ताक पिऊ आणि मग घरी जाऊ. बॅक टू होम. आणि आता आलो घरी. तर आधी गेलो दा लालबागला, मग तिथून आलो धारावीत आणि धारावीत आम्हाला बऱ्यापैकी पडले कुर्ते आणि एक बजेटच्या थोडं वरती गेलं, पण नीट व्यवस्थित आहेत, सगळेजण खुश आहे. आणि ॲडव्हान्स देऊन आलो, आता बाकी जेव्हा घ्यायला जाऊ तेव्हा पण तुम्हाला दिसेल. तर लग्नाची जोरदार तयारी अशी चालू आहे आमची, पण अजून डिसाईड आम्ही करतोय की लग्नाला कुर्ते आणि घालायचं, हळदीच्या डिसाईड झाले. आता लग्नाचं काय असेल तो थीम तर तुम्हाला पण लवकरच कळेल. आणि बस आजचा ब्लॉग हा एवढाच होता. अचानक आम्ही ठरवलं जायचं, अचानक नवरदेवानं आम्हाला असं हे दिलं सरप्राईज हा त्याच्याकडून. <laughs> आणि मग आम्ही जाऊन आता आम्ही साहिल मर्डेकर आणि कवा कौशल आम्ही जाऊन सर्व काय करून आलो. अजून आता ज्या दिवशी निघू तेव्हा मजा येणार आहे. हळद लग्न तेव्हा अजूनच जाम, म्हणजे आम्ही लग्न नाही वाटत आहे, आमची पिकनिक वाटत, ट्रिप असते ना, त्या याची तयारी चालू आहे, त्या याची तयारी चालू आहे. म्हणून मग आता आम्ही बघू अजून डिसाईड, आता एक सव्वीसला जेव्हा शाळेत जाऊ तेव्हा पण होईल. मग एक नीट व्यवस्थित सगळं एक एकाची घडी बसेल आणि मग निघू आम्ही इथं. तर हा एवढाच ब्लॉग होता हळदीचे कुर्ते खरेदी. तर आता अजून काय खरेदी करू शकतो ते मग तुम्हाला कळेल. तर एवढंच बोलून मी हा ब्लॉग एंड करतो आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Rohit jadhav vlog विसरू नका.